नमस्कार मित्रांनो, आपण आज राज्यघटनेच्या या सिरीजमध्ये महत्वाचे कुठले article बघून जायचे जे परीक्षेसाठी हमखास येतात, आतापर्यंत येऊन गेलेत आणि पुढेही वारंवार येतात, अशा महत्वाच्या काही 10-12 article चा सिरीज सेट घटक मी तुम्हाला इथे सांगतोय, जे बघून गेल्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा article, article मधला सबक्लॉज आणि त्याच्यामध्ये येणारा कंटेंट चुकूनही मिस होणार नाही. हे बघितलात तर तुम्ही शेवटच्या अर्ध्या तासामध्ये सुद्धा तुम्ही अभ्यासाच्या शेवटच्या टप्प्यातही याला रिव्हिजन करून जाऊ शकता आणि ह्या मार्काबद्दलचं कन्फर्मेशन तुम्ही 1 डिसेंबरच्या पूर्व परीक्षेमध्ये बघू शकता. आपण जे नेहमी करतो, <clears throat> ज्या article वर आपण नेहमी भर देतो किंवा ते करायलाच पाहिजे, <clears throat> ते म्हणजे मुख्य घटक article 1 ते 51. यामध्ये आपण भर देतोच, याला या सिरीजमध्ये मी घेत नाही, पण शेवटचं एक बार पुन्हा नजर टाकून जावं यासाठी सांगतोय. 1 ते 51 जे तुम्ही नेहमी बघून जाता, पण आपला या ठिकाणचा मेन टार्गेट ऑब्जेक्टिव्ह काय, तर article नंबर तुम्ही बघून जायला पाहिजे article 54, जे राष्ट्रपतीच्या निवडणुकीच्या प्रकाराबद्दलचा घटक आहे. एक्झॅक्टली त्यामध्ये काय येतं हे आयोगाने खूप वेळा विचारलंय, नंबरही विचारलाय, त्याच्यामधला खरं सबक्लॉज घटकही विचारलेला आहे आणि याच्यात प्लस करता आलं तर 54, 55 ह्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे, पण 54 चुकूनही मिस करू नका. article 61, मी तुम्हाला नंबर येणार आहे असं म्हणत नाही, पण नंबर किंवा नंबर मधला सबक्लॉज किंवा नंबर मधला जो कंटेंट आहे यापैकी एकावर हमखास प्रश्न येतोच, यायलाच पाहिजे. आतापर्यंतचा वारंवार इतिहास आहे म्हणून मी रिपीट सांगतोय. हे article येईल किंवा article मधला कंटेंट येईल, पण तिन्ही अँगलला बघायचं आहे. article, article मधला सबक्लॉज आणि article मधला कंटेंट, हे तीन बघून जायचं आहे. मोजके article, पण हे बघितल्याशिवाय पुढे जाऊ नका परीक्षेच्या दृष्टिकोनातून. article 74, 75, 76 हे <clears throat> इथला हा निवडणूक प्रकार, निवडणूक पद्धतीबद्दल होता. महाभियोग, राष्ट्रपतीची महाभियोग प्रक्रिया, महाभियोगाबद्दलचा घटक. article 74 हे प्रधानमंत्री व मंत्रिमंडळ रचना. 75 मध्ये प्रधानमंत्र्याचं सगळं मंत्रिमंडळाची रचना, घटक, पात्रता, जबाबदारी हा सगळे घटक त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. आणि 76 महान्यायवादी बद्दलचा article आहे. या तिन्ही article आणि त्याच्यातला सबक्लॉज ही 74, 75 मधले सबक्लॉज विचारलेत आणि यातला कंटेंट विचारलाय, म्हणून यावर खास फोकस आपला असला पाहिजे. त्यानंतर राज्यामध्ये article 152 पासून 156 पर्यंत हा एक सेट घटक बघा. त्यानंतर यामध्ये इम्पॉर्टंट आहे article 163, 164 आणि 165. या तुलनेमध्ये इथले जसे तीन बघायचेत, इथले तीन बघायचेत. हमखास आयोग यावर भर दिलेला पाहायला मिळेल तुम्हाला. याच्यात अगदी वारंवार किमान एक तरी प्रश्न यापैकी एका सिरीजवर प्रश्न आहेच, पण चुका होतात कंटेंटच्याही सबक्लॉजच्याही, तर ह्या article बद्दल, म्हणून हे तीन article न विसरता बघून जा. आणि इकडे जेव्हा आपण केंद्रातलं कायदेमंडळ बघतो तेव्हा कायदेमंडळामध्ये इकडे article 112 ते 117, सॉरी 110 ते 117 मधला कंटेंट आणि article बघून जा. आणि इकडे जेव्हा राज्यात बघतो तेव्हा राज्यामध्ये या अंतर्गत article 202 ते 207 पर्यंतचा पाठ न विसरता बघून जा. हे इम्पॉर्टंट ज्याच्यावर फोकस करायला पाहिजे, फक्त नंबर वाईज नाही, त्याच्या सबक्लॉज आणि कंटेंट सहितचा घटक म्हणून आपल्याला या ऑब्जेक्टिव्हनं याकडे खास लक्ष द्यावं. article 309, 310, 311 हे सिव्हिल सर्व्हिसेस बद्दलचे बघून जा. त्यानंतर article 324, 325 हे बघून जा, इलेक्शन बद्दलचे घटक. आणि त्यासोबत आपल्याला लास्ट इम्पॉर्टंट घटक आहे तो 368, सॉरी 352, 356 एमर्जन्सी बद्दलचे हे दोन article खास बघा. त्यानंतर 368 बघा आणि मोस्ट एक्सपेक्टेड आहे 70, 370 आणि 371. बस याच्यावर परफेक्ट लक्ष ठेवा. टॉपिक कुठलेही करा, काही पण करा, पण 2 दिवस अगोदर एवढे नंबर्स बघितल्याशिवाय पुढे जाऊ नका. हे नंबर्स बघा, याच्यातले सबक्लॉज पण आहेत आणि त्यातला कंटेंट. 3 पॉईंट ऑफ व्ह्यू एवढ्या article बद्दलचा भर द्यायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9, इथला एक 10, हे 10 सेट आहेत. ह्या 10 सेटच्या अंतर्गत असलेला घटक म्हणजे तुमचे नंबर्स, सबक्लॉज आणि कंटेंट. या दोन्ही पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्हाला हमखास प्रश्न मिनिमम एक सांगतोय, 2 पेक्षा जास्त यायला पाहिजे. हे विश्वासानं याबद्दल नजर टाकून गेल्याशिवाय राहू नका आहे. पुन्हा भेटू. All the best. Thank you.